आज सिकंदर शेख पैलवानची या मैदानात कुस्ती झाली. तसेच पैलवान नितीन केचे आणि रवी गायकवाड यांची या मैदानात नंबर एक ला दोन हजार चौदा ला कुस्ती झाली होती. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झालेली आहे. दोन्ही पैलवान अतिशय नम्र आहेत. विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवानला अंगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचा तेवढा दिसत असतोय. अशी कुस्ती जबरदस्त मैदान आणि साहेब मैदान होते आलेले गावडे साहेब, इंदापूर पोलीस स्टेशन. जबरदस्त साहेबांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय. हो, जबरदस्त वाजव की रामबाग. हा जबरदस्त जबरदस्त. हो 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 हो. सदरक्षणाय खल निग्रहणाय पोलीस खातं. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं साहेब पैलवान खाशाबा जाधव यांनी. बावन्न ला पदक मिळवलं. बावन्न पासून पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी वनवन भटकत होते. पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली. म्हणून पोलीस खाता आणि कुस्ती, पोलीस खाता आणि पैलवान अतिशय जवळचं नातं आहे. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी पैलवान नरसिंग यादव तिबार महाराष्ट्र केसरी झाला या महाराष्ट्राचा पहिला, म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान सुनील साळुंके हिंद केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान राहुल नाना आवारे जागतिक कुस्ती स्पर्धेतनं पदकं आणली म्हणून डीवायएसपी केलं. दादा बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी या कुस्तीच्या जोरावर. कुस्ती करा पैलवान. पुणे साईडला रोज मैदान चालू आहे. मागच्या आठ दिवसापूर्वी मुंडव्याला मैदान झालं, तिथेही पैलवान सिकंदर शेख नंबर एकला लढला. उद्या चंदननगर खराडी पठारे साहेब आमदार बापूसाहेब पटारे यांनी त्यांच्या गावामध्ये फार मोठं मैदान घेतलेलं आहे आणि तिथेही पैलवान सिकंदर शेख नंबर एकला लढणार आहे. आणि मशिनरी तापायला लागली. चकार गार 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 फिरायला लागला. टाळ्या करायच्या फक्त, थांबणे त्याच्या रक्तात नाही. आणि कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय सिकंदर, पण समोरचाही काही कमीचा नाही. त्या तोला मोलाचा आहे रवी शर्मा. रवी शर्मा हरियाणाचा पैलवान आहे. पैलवान जमीर मुलीने अनावधानाने नेलं असलं तरी आणून द्या. हे गावाचं देवाचं काय महत्व आहे हे अजून त्याला माहित नसेल नेणाराला.
नाहीतर आता त्या लाईव्ह मध्ये बघावं लागेल.
हा लाईव्ह मध्ये दिसल, त्यामुळं तुम्ही ते आणून द्या, तुमचा इथं सत्कार केला जाईल. मगाशी सांगितलं मी, गेल्या वर्षी चुकून जास्त गेलं होतं त्या कुस्ती मल्लविद्येकडे तुमचं पंधरा हजार म्हणजे पाच हजार जास्त, त्यांनी दुसऱ्या दिवशी माघारी केलं. विषय पाच हजाराचा नाही, इमानदारीचा विषय महत्वाचा आहे. गणेश मानगोडे सरांनी पाच हजार रुपये त्यांच्या पाकिटामध्ये जास्त आलेलं दुसऱ्या दिवशी ऑनलाईन करून सरपंच अजित बापू खबाले यांना माघारी दिलं. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. कुस्ती नंबर एक ची चालू आहे. याचसाठी केला होता टास. आज दोन गवळी बंधूंनी या ठिकाणी कुस्ती पुरस्कृत केलेले प्रमोद पंढरीनाथ गवळी आणि तात्यासाहेब पंढरीनाथ गवळी, पंढरीनाथ नरहरी गवळी यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे तीन लाख रुपये इनामाची. आणि कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा सुभाष ज्ञानदेव खबाले प्रगतशील बागायतदार यांनी ठेवलेली आहे. आणि शिट्ट्या मारू नका, काही घडू शकतंय. हो आणि पण.